नाशिक शहरातील वाकडी बारव येथून दुपारी सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणुकीचं पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते पूजन करून सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत मानाच्या मंडळासह 20हून अधिक मंडळांनी सहभाग घेतला. मिरवणूक बघण्यासाठी नाशिककरांनी मोठी गर्दी केली होती. विसर्जन मिरवणूक वाकडी बारव येथून सुरुवात झाल्यानंतर दादासाहेब फाळके मार्ग, महात्मा फुले मार्केट, दूध बाजार चौक, बादशाही लॉज कॉर्नर, गाडगे महाराज पुतळा, main road, Dhumal point, Sangli bank signal, Mahatma Gandhi road, mayor signal, Ashok Stambh, Naveen Tambat गल्ली, रविवार कारंजा, होळकर पूल, मालेगाव स्टँड, पंचवटी कारंजा, मालवीय चौक, परशुराम पुरिया मार्ग, कपालेश्वर मंदिर, भाजी बाजार, म्हसोबा पटांगण हा मिरवणुकीचा मार्ग आहे. मिरवणूक संपेपर्यंत मिरवणूक मार्ग वाहनांसाठी बंद ठेवण्यात आला आहे. तसेच भद्रकाली परिसरातील गल्लीमध्ये देखील बॅरिकेटिंग करण्यात आलं आहे. अतिसंवेदनशील समजला जाणारा खडकाळी सिग्नल परिसरात स्ट्रायकिंग फोर्स तैनात करण्यात आला होता. विविध मंडळाच्या मिरवणुकीदरम्यान कुठलाही अनुसूचित प्रकार होऊ नये यासाठी पोलिसांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली जागोजागी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याने नाशिकमध्ये अनंत चतुर्थीच्या दिवशी मिरवणूक आनंदात आणि उत्साहात पार पडली. या आनंदाला कोणत्याही प्रकारचे गालबोट लागले नाही. शांततेत सर्व पार पडल्याने मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त केले. वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.